पारमार्थिक स्त्री संतात स्वतःला नामयाची दासी म्हणून घेणाऱ्या Sant Janabai कोमल हृदयाची स्त्री. अखंड विठ्ठल भक्ती करून त्या दिव्य रूपाला तिनं सावळ्या गोजिऱ्या रूपात पाहिलं आणि त्याला हाक दिली. सुंदर माझे जाते गे, फिरते बहुते गे, ओव्या गाऊ कौतुके, तू येरे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते गे, फिरते बहुतेके.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
जीव शिव दोन्ही कुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे.
लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा.
ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले, पीठे भरिले.
सासू पुढे ठेवियले तू ये रे बा विठ्ठला.
सत्वाचे आधण ठेविले, पुण्यबाई वैरिले.
पाप उतू गेले तू ये रे बा विठ्ठला.
जनी म्हणते गाईल, कीर्तती राहील.
थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला.
मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यात गंगाखेड नावाचं एक गाव आहे. दमा आणि करुंड या पती पत्नींना विठ्ठलाची भक्ती करण्यात आनंद वाटत होता. त्यांना मूलबाळ नव्हतं. विठ्ठलाला साकडं घातल्यावर विठ्ठलानं दृष्टांत दिला व सांगितलं, तुला एक कन्या होईल, ती तुझ्या कुळाचा उद्धार करील. जनाबाई असं नाव ठेव आणि नामदेवाचे पिता दामाजी यांच्याजवळ सांभाळण्यासाठी दे. हीच Sant Janabai. आपली मुलगी दामाजींच्या स्वाधीन करायचं जीवावर आलं होतं, पण काय करणार, विठ्ठलाची आज्ञा होती, ती पाळलीच पाहिजे. एके दिवशी आईनं लवकर उठवलं, नाऊ माकू घातलं, गोडधोड खायला दिलं आणि दामा शेटींकडे घेऊन गेली. त्यानं सगळं सांगितलं. विठ्ठलानं पोरीला तुमच्यापायी अर्पण करायला सांगितलंय. दामा शेटजी म्हणाले, दमा तू काही काळजी करू नकोस, मी सुद्धा विठ्ठलाचा भक्त आहे. पोटच्या मुलीसारखं मी हिला जपीन. आजपासून मला दोन मुली, एक आऊबाई, ही दुसरी जनाबाई. काही दिवसातच दमा आणि करुंड इहलोक सोडून गेले. जनाबाईला शोक अनावर झाला.
आता विठ्ठलाशिवाय आपलं मायेचं कोण असं वाटू लागलं. विठ्ठलच तिचा बाप आणि विठ्ठलच तिची आई. दामा शेटजींच्या घरात तिचा प्रवेश दासी म्हणून झाला होता. विठ्ठलाला मनोमनी आठवून नामदेवाच्या घरी पडेल ते काम ती करी. जनाबाई निरक्षर होती, त्या काळच्या समाजात उपेक्षित होती. परंतु दामा शेटजींच्या घरात भक्ती मार्गाचे संस्कार तिच्यावर झाले होते. कोणतंही काम करत असताना सतत तिच्या समोर विठ्ठल असायचा. आपल्या पारमार्थिक जीवनाचं श्रेय ती नामदेवांना देते. संत नामदेवांना तिनं अंगाखांद्यावर खेळवलं होतं. नामदेवाचं कीर्तन चालू असताना त्यांच्या रूपात प्रत्यक्ष पांडुरंगच नाचत असे. हा सोहळा जनाबाईनं डोळे भरून पाहिला होता. नामदेव वाळवंटात कीर्तन करीत तेव्हा जनाबाई हातात टाळ घेऊन त्यांना साथ करी. आपणास मायेचं कुणी नाही ही उणीव विठ्ठलाशी नातं जोडून तिनं भरून काढली होती. परंतु शूद्र म्हणून मिळणारी वागणूक तिच्या कोमल मनाला कष्टवीत होती. आई वडिलांच्या मायेला अंतरलेली जनी नामयाच्या घरी काबाड कष्ट करायची. धुणं धुवायची, भांडी घासायची, झाडलोट दळण कांडण करत होती. गोऱ्या वेचून आणीत होती, पाणी सुद्धा भरत होती. एकदा रात्रीच्या वेळी देव जनाबाईकडे आले होते. गोष्टी करता करता झोप लागली. सकाळी लवकर उठून देवळात जाताना गळ्यातलं पदक जनीच्या पडवीत विसरून गेले. दुसऱ्या दिवशी देवाचं पदक गळ्यात नसल्याचा गवगवा झाला. रात्री जनाबाई देवाच्या दर्शनाला येऊन गेली, तिच्यावरच पदकाच्या चोरीचा आळ आला. तिनं विठ्ठलाची शपथ घेऊन सांगितलं. तिच्या घराची झडती घेण्यात आली. या न केलेल्या अपराधाची शिक्षा तिला सुळी देण्यात ठरली. देवानं तिच्या हाकेला ओ दिली आणि सुळाचं पाणी झालं. कारण कारण तिनं चोरी केलीच नव्हती ना. परमेश्वर प्राप्तीचा निश्चय करून जनाबाई देवाच्या भजनी लागली. माझ्यासाठी तू धावून ये म्हणून विनवू लागली, अर्जवू लागली, देवाला हाक मारू लागली, अभंग गाऊ लागली, रचू लागली. विठ्ठलात राम आणि रामात विठ्ठल पाहू लागली. ती देवाला म्हणे, मी तुझे पाडस आहे, हे हरणी तू पाडसाकडे धावत ये. तुझ्या भेटीसाठी माझे प्राण कंठाशी आलेत. माझ्या पंच प्राणाची आरती करून मी तुला ओवाळतीये, तरी तू मला का भेटत नाहीयेस? शेवटी एक दिवस तिला तिचा विठ्ठल भेटला. सगळीकडे चैतन्य दिसू लागलं, प्रकाश दिसू लागला. तिच्या आनंदाचे वर्णन करणे सुद्धा कठीण. जीवाशिवाची भेट झाल्यामुळे आनंदाच्या लहरी उमटल्या. आता ती दासी जनी राहिली नाही, ती स्वामिनी झाली. या साक्षात्कारानंतर तिला जीवनात आलेले अनुभव इतर संतांपेक्षा निराळे होते. जनी झाडलोट सडा सारवण करू लागली की विठ्ठल तिला मदत करी. धुणं धुवू लागे, शिण्या विचू लागे, दळण दळू लागे. जनाबाईच्यात मीपणा उरलाच नव्हता.
ती विठ्ठलमय झाली होती. जनाबाईला आईचा सहवास अगदीच थोडा लाभला. तिचं वात्सल्य तिला लाभलं नाही म्हणून हे विठ्ठलाच्या मायेचे लाड ती पुरवून घेऊ लागली. विठ्ठलाचं वर्णन करताना ती म्हणे, अठ्ठावीस युगे विटेवर उभा असलेला, कमरेवर हात ठेवून उभा असलेला, कानात मकरकुंड असलेला, गळ्यात वैजंतीच्या माळा, समोर गरुड उभा असलेला, रंगानं सावळा असा माझा विठ्ठल आहे. या विठ्ठलाला तिनं या रूपात मनात ठेवलं. विठ्ठलाला काही वेळा रुक्मिणीच्या कुंकवा असंही म्हणत असे. तिच्या अभंगातून विठ्ठलाचं अत्यंत गोड वर्णन केलंय. तिचे अभंग आपल्या अंतःकरणाचा ठाव घेतात. विठू माझा लेकूरवाळा, संगे लेकुरांचा मेळा. या लेकूरवाळ्या विठ्ठलाचं रूप मराठी काव्यात अजरामर झालंय. विठ्ठलाला पुंडलिकानं पंढरपूरला आणलं म्हणून पुंडलिकाविषयी तिच्या मनात कृतज्ञता होती. जनाबाई सर्व संतांना आदरपूर्वक वाखाणते. नामदेवामुळे तिला परमेश्वराची प्राप्ती झाली. शूद्र जातीत जन्माला येऊन आपला उद्धार झाला. याला कारण ज्ञानदेव आहेत. सोपानदेव आणि चोखामेळा यांच्याविषयी तिला अत्यंत जिव्हाळा वाटतो. आपल्या अभंगातून साध्या आणि सोप्या भाषेत आपले अनुभव व्यक्त करणारी जनाबाई देवाशी किती एकरूप झाली होती हे दिसून येतं. जनाबाईनं केलेला उपदेश सर्व संतांसारखाच आहे, अगदी सरळ आणि साधा. मनात प्रेम आणि भक्ती असली की परमेश्वर प्रसन्न होतो असं ती म्हणते. तिच्या उपदेशाचं सार म्हणजे भक्तिभावानं नामस्मरण करा. तिची कविता आणि जीवनगाथा एकरूप असल्यामुळे आपल्याला तिच्या कोमल स्वभावाचं दर्शन होतं. तिचे अभंग स्वानुभवातून स्फुरलेले आहेत. ज्ञानदेवांना ती आई ज्ञानाबाई म्हणते. तिनं थालीपाक नावाचं दीर्घ काव्य लिहिलंय. या काव्यात द्रौपदीची सत्व परीक्षा आहे. तिनं हरिश्चंद्र आख्यानही लिहिलंय. ती लिहू शकत नव्हती, पण तिची काव्य लिहिण्यासाठी पांडुरंग लेखक झाला. आपल्याला काव्य करायचंय म्हणून झालेलं तिचं काव्य नाही, तर उत्स्फूर्त आहे. तिच्या उत्कट भक्तीचा तो आविष्कार आहे. महाराष्ट्रातल्या संत मालिकेत संत जनाबाई म्हणजे एक नवलच आहे. अशी ही जनाबाई इसवी सन तेराशे पन्नासला समाधीस्थ झाली. एक असामान्य जीवन मराठवाड्यातील तिच्याच गंगाखेड गावी समाधीत समर्पित झालं.